तर welcome social media family. विषय असा आहे आजचा, दिसतं तसं नसतं म्हणून जे फसतं. काल मी जत्रेला गेलतो एका जाग्यावर, तिथं संध्याकाळच्या टायमिंगला या असल्या बंदुक्या बऱ्याच जागी फटाफट फटाफट वाजवायचे. मग मला काय वाटलं, लगा ते बंदूक घेऊ वाटत होती, म्हणलं घेऊन वाजवायची, पण बरं म्हणलं ती टिकल्या कुठनं आणायच्या, रोल कुठनं आणायचा, भरायचा, लय लफडा आहे. पण आज काय झालं की पोरं काल जत्रेला गेले, त्यांनी बंदूक घेतली होती आणि इकडनं वाजवत चालली. मग त्यांना म्हणलं यार बंदूक दाखवा कशी वाजवत आहे बघू, दाखवा रे. तर विषय काय झाला, ह्या बंदुकीचं वैशिष्ट्य असं आहे, ह्या तिटायला पहिल्या काळात होत्या बघा टिकल्या वगैरे तसलं लागत नाही. तर ह्यात ही अशी सिस्टम आहे, लॉक होतंय. आणि ह्याच्यामध्ये दाखवा रे बंदूक कुठे गोळी आला का तुला बॉक्स दिले कुठे आहे, नॉनसेन्स. तर ह्यात आहे ना बॉक्स दिलेला आहे, कुठे ठेवलं माहित नाही. एकच मिनिट. रुकावट के लिए माफी चाहते. तर इकडं काडी पिटी काडकी. तर ह्याच्यात काय सिस्टम आहे की ह्यात बुळूक आहे, ह्या बुळकात ही काडी अशी घालायला लागते बरोबर. आणि हे इथं गेलं का ते काहीतरी असं करायला लागते, मग असं असं वाजते. खतरनाक आहे बघा, नवीन सिस्टम आहे, जबरदस्त आहे. मी जरी काल बंदूक बघितली असती अशी सिस्टम आहे तर नक्की व्हिडिओ करायसाठी, टाइमपास करायसाठी घेतली असती. पण आता ती माणसं पण निघून गेली आणि हे पण काही बंदूक देणार नाही ते आपल्याला. असो, अवश्य भेट द्या बाजीगरच्या, ह्यांच्या संग आम्ही कायम व्हिडिओ टाकत असतो. आपला चहा कसा असतो?
एकदम बेस्ट.
सरबत
एकदम बेस्ट.
तुम्ही अवश्य भेट द्या. Take it.
Take it, no take it, take it. चला एक गाडी झाली.